नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राजकारणात मैत्री आणि राजकीय समीकरणे कशी बदलतात, जेव्हा पक्ष बदलले जातात तेव्हा मित्र कसे विरोधक होतात. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून धाराशिव लोकसभा मतदारसंघात उमेदवार असलेल्या विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात बार्शी विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत हेच प्रमुख विरोधकाची भूमिका बजावणार आहेत. ओमराजे निंबाळकर यांचे पिता स्वर्गीय पवनराजे निंबाळकर यांचे आमदार राजाभाऊ राऊत यांच्याबरोबर अत्यंत घट्ट आणि पक्के राजकीय संबंध होते. तेव्हाच्या भोगावती आणि आत्ताच्या संतनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पवनराजेंनी त्यावेळेस राजाभाऊ राऊत यांच्या पाठीशी आपली शक्ती उभी केली होती. पवनराजेंच्या नंतर ओमराजेंनीही राजाभाऊ राऊत यांच्याशी स्नेहसंबंध प्रस्थापित केले होते. आज राजकीय समीकरणे बदलल्यानंतर मैत्री धर्म की पक्षधर्म असा प्रश्न निर्माण होतो, कारण पक्ष बदलतात, भूमिका बदलतात, सख्खे मित्र पक्के विरोधक होतात. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Shivsena Bhajap युती तुटली, पुन्हा शिवसेना फुटली. गत लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजप असा मैत्री धर्म युती धर्म होता, त्यामुळे राऊत यांनी ओमराजेंचा प्रचार केला होता. आता ठाकरेंची सेना आणि भाजपामध्ये विळ्या भोपळ्याचे सख्खे आहे, मोठे वितुष्ट आहे. राजकीय विरोधाचे रूपांतर अक्षरशः वैमनस्यात झाले आहे. आज आमदार राऊत हे भाजपात आहेत. त्यांनी गत लोकसभा निवडणुकीत राणा जगजितसिंहांच्या विरोधात प्रचार केला होता. आता राऊत यांना पक्षादेश पाळून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा प्रचार करावा लागणार आहे. त्याचप्रमाणे पूर्वी धाराशिव तालुक्यात अकरा गावं बार्शी विधानसभा मतदारसंघात होती. तेव्हापासून डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे समकालीन नेते व बार्शीचे तत्कालीन आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्याबरोबर घनिष्ठ संबंध होते. डॉक्टर पाटील आणि सोपल हे दोघेही शरद पवार यांच्या राजकीय भूमिकेची पाठराखण करत होते. गत लोकसभा निवडणुकीत तत्कालीन आमदार सोपल यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील यांचा स्वपक्षीय म्हणून प्रचार केला होता. आता या लोकसभा निवडणुकीत सोपल यांना राणा पाटील यांच्या विरोधात प्रचार करावा लागणार आहे. जुने संबंध असले तरी निंबाळकर आता राऊत यांचे विरोधातले राजकीय टार्गेट असेल, तर सोपल यांना राणा पाटील यांच्या विरोधात लढण्याचे आव्हान असेल. पाहिलं ना, जुने मित्र मैत्री धर्म सोडून पक्षामुळे आणि वेगळ्या राजकीय भूमिकांमुळे कसे एकमेकांचे विरोधक झाले आहेत. बघितलं ना, जेव्हा पक्ष बदलले जातात तेव्हा मित्र कसे विरोधक होतात. या आणि अशाच रंजकदार बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.